One nation one इलेक्शनसाठी पूर्व राष्ट्रपती ramnathkovind यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या उच्चस्तरीय पॅनलच्या 18,000 पानी अहवालाला मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता 2029 मध्ये संपूर्ण देशात एकच इलेक्शन होणार का, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर हा प्रश्न सोबतच वन नेशन वन इलेक्शनचे फायदे किंवा तोटे काय आहेत, शिवाय भारतात यापूर्वी वन नेशन वन इलेक्शन होतं का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय माहिती मिळवण्याची तुमची हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर ज्यांना माहित नाही की वन नेशन वन इलेक्शन काय आहे त्यांच्यासाठी सांगते. संपूर्ण देशात एकाच वेळी लोकसभा आणि Vidhansabha निवडणुका घेतल्या जातील आणि या निवडणुका संपल्यानंतर 100 दिवसांच्या आत नगरपालिका आणि पंचायत निवडणुका घेतल्या जातील, ज्याने काय होईल, दोन निवडणुका घेण्यासाठी लागणारा खर्च कमी होईल, ज्यामुळे देशाच्या पैशांची बचत होईल. राजकीय पक्षांना सुद्धा याचा फायदा होईल, कारण त्यांच्या दोन निवडणुकीचा प्रचार करण्याचा खर्च एकाच ह्याच्यात भागेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदान अधिकाऱ्यांना आणि सुरक्षा दलांवर येणारा ताण कमी होईल. त्यामुळेच मोदी सरकार 2029 पर्यंत भारतात वन नेशन वन इलेक्शन लागू करण्याच्या तयारीत आहे. त्याशिवाय निवडणुकीदरम्यान लागणाऱ्या आचारसंहितेमुळे केंद्र किंवा राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यास अडथळा निर्माण होतो असं सरकारचं म्हणणं आहे. वन नेशन वन इलेक्शन या प्रस्तावाला 32 पक्षांनी समर्थन दिलंय, तर 15 पक्षांनी याला विरोध दर्शवलाय. आता या प्रस्तावाला समर्थन देणाऱ्या पक्षांचं म्हणणं आहे की भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी निर्बंधमुक्त शासन अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक काही महिन्यांनी निवडणुका घेणं सत्ताधारी पक्षाला महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यापासून विचलित करतं. तर या प्रस्तावाला विरोध करणाऱ्या पक्षांचं असं म्हणणं आहे की वन नेशन वन इलेक्शन हा प्रॅक्टिकली विचार नाहीये. शिवाय यावर अशीही टीका होतीये की जेव्हा भाजपा कोणत्याही राज्यातील निवडणूक झालेलं सरकार उलथवते तेव्हा देशातील सर्व निवडणुका पुन्हा घेतल्या जातील का? जर एका राज्यात राष्ट्रपती राजवट लागली तर निवडून आलेल्या सरकारला पुढील निवडणुकीपर्यंत थांबावं लागेल की त्यासाठी तत्काळ निवडणुका घेतल्या जातील, असा प्रश्नही त्यांनी आता विचारलाय. आता या वन नेशन वन इलेक्शनचे तोटे काय आहेत? तर प्रत्येक राज्यात EVM machine आणि VVPAT machine वाटण्यास अडचण येऊ शकते आणि या मशीन सुद्धा दुपटीने लागतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा तोटा सर्वात जास्त प्रादेशिक पक्षांना किंवा स्थानिक पक्षांना होईल, कारण केंद्र सरकारच्या निकालानुसार सर्व मतदान होऊ शकतं. शिवाय मतदान प्रादेशिक मुद्द्यांवर न होता राष्ट्रीय मुद्द्यांवर होईल, ज्यामुळे प्रादेशिक मुद्दे दुर्लक्षित राहू शकतात. भारतात पूर्वी निवडणुका एकाच वेळी घेतल्या जात होत्या. 1951-52, 1957, 1962 आणि 1967च्या निवडणुका अशा पद्धतीने घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर काही Vidhansabha लवकर बरखास्त झाल्यामुळे ती पद्धत नंतर बदलली गेली. आणि जर पुन्हा राज्य किंवा केंद्र सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करण्यापूर्वीच बुडालं तर काय होईल, हे उदाहरणाने समजून घेऊया. जर एखादं सरकार 2029ला निवडून आलं आणि 5 वर्षांच्या कार्यकाळापूर्वीच कोसळलं तर मध्यावर्ती निवडणूक होईल आणि निवडून आलेल्या सरकारचा कार्यकाळ हा 2034 पर्यंतच असेल, पुन्हा 5 वर्षांसाठी नसेल.
वन नेशन वन इलेक्शनचा प्रस्ताव येत्या हिवाळी अधिवेशनात संसदेत सादर होईल, ज्याला विरोधही होईल आणि समर्थनही मिळेल. पण तुम्हाला काय वाटतं, one nation one election भारतात लागू व्हावं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.